चला, happy and healthy life at home मी आपल्या चॅनलवरती मी dr anagha kulkarni. नवीन नवीन वर्षाच्या मस्त मस्त खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. छान छान व्हिडिओची छान छान सुरुवात रात्री 8:45 वाजता. तुम्ही म्हणाल अजून 8:45 वाजले तरी हेच कपडे. होय, सकाळी 9 वाजता घातलेले आहेत आज हेच. एकदा म्हटलं ते पिदडून हे करून टाकूया, धुवायला टाकूया. बरं, एकदा आता साडी बघितली आहे ना तुम्ही? ही बघितलंय की वेअर अँड टिअर साडी आहे, कसंही बसा कुठंही बसा काय होत नाही याला. हे याच्याबद्दल सुद्धा स्टोरी सांगते, थांबा जरा. छान आहे की नाही साडी? त्याचा ना पदर खूप छान आहे बघ, छान आहे ना पदर, मस्त आहे. 600 रुपयाची साडी आहे. मला वाटतं ही आणि पुढचे 100 वर्ष त्याला काही होणार नाही आहे. थोडासा धागा एक पॉलिस्टरचा आहे, पण सुंदर साडी आहे. नुसती पाण्यात वाटेल तशी धुवा, कुचकरून धुवा, कशी धुवा, काही होत नाही तिला. बसते बाई आज काय की ना विकनेसच आलाय मला. छान बसूया आणि गप्पा मारूया. घालते मला ते रिकामे हात आज बरे वाटेनात ना. हे काय माझा मूड असतो बरं का, कधी रिकामे हात चांगले वाटत नाहीत, कधी काय कधी काय कधी काय. तर तुम्हाला हे सांगणार होते ना मी, हे बघा, हे बघितलं काय कसे सैल झाले तिकडनं पण आणि हे पण. हे इथं आता इथं पिन लावलेली आहे म्हणून इथं जरा बरं आहे, या बाजूला इथं खाली पिन लावली आहे. त्याला काय झालं आहे माहिती आहे का, मी तुम्हाला म्हटलं की नाही की अलीकडे भूक कमी झाली आहे वयोमानानुसार. मी स्वतःला काही वेळेला फारच जास्त वयाची समजते असं माझ्या लक्षात आलेलं आहे. चूक आहे ते, मी काय एवढी म्हातारी नाही आहे. काही वेळेला मी स्वतःला उगाचच मोठं करून ठेवलेलं आहे. तर ह्यांच्यामुळे झालं आहे मग तसं. हे माझ्यापेक्षा जवळजवळ 7 वर्षांनी मोठे आहेत, त्यामुळे ह्यांच्याबरोबर माझं तसं व्हायला लागले. त्यांच्या वयाला जे चालतं ना ते मला चालत नाही. आमच्यातला हा एज डिफरन्स जो आहे ना लग्नापासून, तो विचार, आचार, राहणीमान, फ्रेंड सर्कल, गाण्याची आवड, पिक्चरची आवड, प्रत्येकामध्ये तफावत आहे आमच्याकडे. प्रत्येक गोष्ट त्यांची माझी वेगळी आहे. आमचं जुळतच नाही, काहीच जुळत नाही. म्हणजे कुठलीच आवड निवड जुळत नाही, खाण्याची नाही, पिण्याची नाही, काही नाही, काही नाही. पण तरी संसार आम्ही केला.
तर हे तुम्हाला सांगायचं होतं. तर ह्या काय झालं आहे अलीकडे, खरं तर आमची जेवायची इतकी छान सोय आहे ना, इथं घरगुती मेस आहे, इतकं मस्त जेवण मिळतं, तुम्हालाही माहिती आहे. सकाळी हे तिथनं मेसमधनं डबा घेऊन येतात आणि संध्याकाळी माझ्याकडे आहे. मी रोज खरं तर संध्याकाळी बाहेर जाते, त्यांच्या मेसवरूनच जाते, येताना मी घेऊन येऊ शकते. पण अलीकडे एक आम्हाला उगाचच, मला एक उगाचच छंद लागला आहे की संध्याकाळी भाताचा एक वेगळा राईस प्रकार करायचा आणि तो मी करायला लागलेले. आणि तो करायला लागल्यामुळं काय झालं आहे, ते खाल्लं की छान वाटतं, पोट गच्च होतं, मस्त भरतं पोट आणि गरम गरम छान वेगळं खाल्ल्यासारखं होतं. आणि हे म्हणतात वा नुसता भातच करत जा, छान होतं छान होतं. सकाळची अर्धी राहिलेली चपाती पावपाव खायची किंवा भाकरी असेल तर पावपाव खायची. आणि सकाळचं जे काही आमटी भाजी सगळं जे काही उरलं असेल ते त्या मिक्स राईसमध्ये घालायचं. मग तो पुलाव म्हणा, बिर्याणी म्हणा, मसाले भात म्हणा, बिसबेळे भात म्हणा, हे ह्याच्यात सगळं मिक्स करायचं. इतकं टेस्टी लागतं, इतकं टेस्टी लागतात. आणि तुम्हाला सांगते एवढंसुद्धा अन्न वाया जात नाही. हे मेन बरं का या सगळ्यातलं. मी म्हटलं इथं काय लागायला लागले, अहो इथला पत्रा निघाला आहे, तो टोचायला लागला आहे मला मगासपासून. तर त्यासाठी मग काय व्हायला लागलं, अन्न वाया जात नाही, अन्न वाया जात नाही, पोटही भरतंय, छान वाटतंय, फळं खायला मिळत आहेत, येऊ झालं तेऊ झालं, संध्याकाळी आणि काहीतरी वडा आणून खा, कुठं काय खा काय खा, हेही चाललं. त्यामुळे आमचं संध्याकाळचं चपाती भाकरी खाणं कमी झालं. भाज्या सगळ्या खाल्ल्या जातात, आमटी तर जाते, डाळी जातात सगळ्या, तांदूळ जातो, सगळ्या भाज्या जातात. कारण तुम्हाला माहिती आहे मी मिक्स सगळ्या भाज्या करते त्याच्यामध्ये. उलट जास्त चविष्ट आम्ही करून खातो. पण संध्याकाळची चपाती भाकरी कमी झाल्यामुळे हे असं झालेलं आहे. हे बघा, होय ना, म्हणजे एखाद्या वेळेला आजारी पडल्यावरती जो प्रकार होतो ना तो प्रकार झालेला आहे हा. तर माझ्या आता लक्षात आले. मग मी तुम्हाला सांगते, आज माझ्या हे कळलं की हे चुकलं आहे आपल्याला, काहीतरी असं जर व्हायला लागलं तर कुठंतरी आपण आजारी पडू. आणि अगदी तरी खॅडमॅड दिसून काय करायचं, काय पाहिजे का नको, खातीपिती घरकी दिसायला पाहिजे की. मग ह्यांना म्हटलं, मला म्हटले नको संध्याकाळी फक्त उपीट कर, उपीट कर. मी म्हटलं मी उपीट बिपीट काय करणार नाही आज, आज मला व्यवस्थित जेवायचं आहे म्हटलं. कारण आज आम्ही सकाळी तेही दुसरीकडे कार्यक्रमाला गेले होते, मी दुसरीकडे कार्यक्रमाला गेले होते. शेवटी कार्यक्रमातलं जेवण हे कितीही पोटभर झालं, कारण व्हरायटी असते काय असते, तरी त्यांना असं समाधान होत नाही. पाणी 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 होत राहते, येता जाता पाणी पितंय माणूस. बाहेरचं जेवण जेवलं की तसंच होतं.
तर मी यांना म्हटलं मला तुम्ही काय सांगायचं नाही, मी आणून जेवणार आहे बाहेरचं, तुम्हाला काय खायचं ते खा, त्यातलं खायचं बसं वाटलं तर खावा नाहीतर सोडा म्हटलं. आणि गेले बरोबर <laughs> 7:15लाच गेले, भूक आवरे ना हो. मग 7:15ला गेले, मग ते म्हटले मॅडम 10 मिनटं थांबा म्हटले. मग ठीक आहे म्हटलं, मला नाहीतरी तुम्हाला माहिती आहे देवाला वगैरे जाऊन यायची, पुन्हा काहीतरी खरेदी करायची किंवा संध्याकाळी मार्केट छान बसलेलं असतं ते बघून यायची सगळी सवय आहेच. तर म्हटलं तुम्ही डबा बांधून ठेवा तोपर्यंत मी बाहेर जाऊन येते. मग बाहेर जाऊन बरंच सारं खरेदी करून आले, खाण्याच्या वस्तूच की. आणि तुम्हाला सांगते अजून मी मार्केटमध्ये होते तर मला असा घळा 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 घाम यायला लागला, डोळ्यासमोर अंधारी यायला लागली, चक्कर यायला लागली, तोंड कोरडं पडलं, पाणी पाणी व्हायला लागलं. असं मला काय करावं कळेना, काय करावं कळेना. माझ्या लक्षात आलं की सकाळचं आपलं जेवण जे आहे ते व्यवस्थित झालेलं नाही आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण औषध घेतो, शुगरची गोळी घेतो, तर त्यामुळे आता आपल्याला लो शुगर झालेली आहे, तर भूक आपल्याला प्रचंड, आपण आता लगेच खाल्लं पाहिजे. आता रस्त्यात मी काय खायचं तुम्हाला सांगते, समोर त्या आता संक्रांतीच्यामुळे तिळगुळ असतो, वड्या असतात, सगळे फुल झालेले आहेत, स्टॉल आहेत सगळीकडे लागलेले मस्त मस्त. आणि आप्पा बोरं ती मोठी मोठी त्याचे ते फळवाल्यांचे स्टॉल होते. तुम्हाला सांगते त्या फळवाल्याच्या स्टॉलच्या तिथं गेले, त्याला म्हटलं मला आत्ताच्या आत्ता अर्धा किलो ही बोरं दे. त्यातली तो बोरं अजूनही देत होता तोपर्यंत त्यातली गप्पा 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 2 बोरं खाल्ली. त्याला म्हटलं मला 2 बोरं कमी दे. तो म्हटला राहू दे हो मॅडम, नेहमीचंच आहे, तू नेहमीच आहे तुम्ही. म्हटलं काही नाही, मला सहन होत नाही, मला कासावीस झाला आहे म्हटलं. मग तो म्हटला पाणी देऊ का, येऊ देऊ का? म्हटलं मला काही नको. 2 ॲपा बोरं खाल्ली. पुन्हा तिथंच जवळ ते संक्रांतीचे तिळगुळ, वेरेवड्या, पुन्हा वड्या, लाडू हे सगळं विकत बसलेलं असतं की तिळाच्या, तर ते सगळं विकत होतं. मग तिथून तिथं गेले त्या तिथं आप्पा बोराच्या शेजारीच होतं, तिथं गेले, ह्याची चव काय त्याची चव काय, घेतलं भराभरा 2-4 वड्या खाल्ल्या, 2-3 लाडू खाल्ले, सगळं पाव पाव किलो विकत घेतलं. कारण फुकट कसं घ्यायचं ना, ओळखीची माणसं असली म्हणून काय फुकट कसं कसं खायचं, म्हणून सगळं पाव पाव किलो विकत घेतलं. म्हटलं काय नाही, हे ते काय तीळ तर काय चांगलेच ना तब्येतीला, तर त्यामुळे म्हटलं काही हरकत नाही. ह्यांनासुद्धा असलं कुरुकुरू सगळं खायला आवडतं. स्वतः कधी आयुष्यात असं जाऊन 5 रुपयाचं काही विकत आणलेलं नाहीत, पण मी काय जे काय आणते ना त्याचं खूप कौतुक करतात आणि खातात ते, काही प्रश्न नाही, त्यांना आवडतं ते. पण मी म्हणते तुम्हाला हे आवडतं तसं आम्हालाही आवडतं ना. घरातल्या स्त्रीला किंवा घरातल्या मुलांना आवडत असतं, बाहेरून येणाऱ्या व्यक्तीनं काय आणलं पिशवीत हे बघायचं, हे फार म्हणजे आनंद असतो मोठा. तर तो आनंद आम्हाला कधीच मिळाला नाही, कारण ह्यांनी कधीच काय आणलं नाही आयुष्यात. पण मी मात्र आणते आणि मग मी जे आणलेलं असतं ते ते काय आणलं म्हणून त्यांना माहीत असतं, हिनं काय तर नक्की आणलेलं असतं, फळं तरी आणलेली असतात, काहीतरी आणलेलं असतं. आणि मग ते बघितले, मग मी पण काय करते, स्वतः खाते, त्यांना देते. तर <clears throat> तशा त्या वस्तू तिथं खाल्ल्या. छोटीशी बाटली असते माझ्याकडे पाण्याची पर्समध्ये, अगदी छोटीशी असते एवढी, पाणी प्यायले, जरा डोकं शांत झालं तिथं. तर असं आहे, आपण बाहेर जेव्हा खातो त्यावेळेला <clears throat> असं मी काय म्हणणार नाही त्याच्यात सोडाच असतो असं काही नाही आहे, पण पोट शांत राहत नाही एवढंच आहे, पोट भरत नाही व्यवस्थित. आणि आपण काय तिथं दुसरीकडे जेव्हा जातो तेव्हा असं पोट भरून खात नाही, उलट घरात आपण खूप कमी खात असतो, तिथं जास्त व्हरायटी खातो, पण तरी कासावीस होत असतो आपल्याला. <clears throat> तर तसं आज माझं झालं, म्हणून मी आज ह्यांना सांगून टाकलेलं आहे की काय वाटेल ते झालं तरी उद्यापासून संध्याकाळचा डबा मी आणणार. आणि तुम्हाला गंमत सांगते, आज बरोबर 8 वाजता आमचं जेवण घरी आले, लगेच आम्ही दोघंजणं जेवायला बसलो आणि जेवण गरम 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 मस्त होतं, अमृत म्हणजे असं इतकं मस्त वाटलं, आनंद झाला. दोघंही भराभरा जेवलो, कारण हेही दुपारी जेवले नव्हते, तर हेही जेवले, मीही जेवले, मस्तपैकी गरम गरम भाजी, आमटी, भात, चपात्या, असं तिथून घरी येईपर्यंत जेवढं अंतर तेवढंच, नाही तर अशा अशा तव्यावरच्या चपात्या देतात ते. छान पोटभर दही ताक वगैरे घेतलं, जेवलो, शांत झालं मन. आणि हे सगळं होईपर्यंत 8 झाले होते. 8ला आमचं सगळं पूर्ण जेवण वगैरे पूर्ण. तर म्हटलं की चला आता व्हिडिओ करावा आणि माझा हा तुम्हाला अनुभव शेअर करावा. हा अनुभव खूप महत्त्वाचा आहे की काही वेळेला आपल्याला असं वाटतं की नको रात्री आपण एवढंसंच खाऊया, तेवढंसंच खाऊया, आणि ते बरोबर वाटतं त्यावेळेला, पण त्यावेळेला ते बरोबर असेल, पण हे बघा, हे असं लक्षात येतं. ते अलीकडे मी ती वरनं हात घालायचे सगळे ब्लाऊज घालत होते ना बनियानसारखे, त्यामुळे कळत नव्हतं की मी बारीक बारीक व्हायला लागलेली आहे, कळतच नव्हतं. आणि ड्रेसमध्ये तर काय कळतच नाही, आम्ही काय फिटिंगचे ड्रेस घालत नाही त्यामुळं. पण ह्या ब्लाऊजमुळे आज अगदी लक्षात आलं की आपलं काहीतरी चुकतंय. तर आता थोडक्यात वयोमानानुसार असं म्हणलं तरी रात्रीसुद्धा चपाती भाकरी अर्धी अर्धी तरी खाल्ली पाहिजे. रोज तुम्ही एक खात असला तर पाऊण खा, पण ती खाल्ली पाहिजे, नाहीतर सुरुवातीला तुम्हाला कळणार नाही, पण महिन्या दोन महिन्यांनी तुमच्या लक्षात येईल की तुम्हाला शरीराचा मांस कमी होत चाललेली आहे. मे बी व्हिटॅमिन्स तुम्हाला चांगले मिळतील, मिनरल्स चांगले मिळतील, कॅल्शियम चांगलं असेल, तब्येत चांगली असेल, बाकी सगळी हॅपी असाल तुम्ही, मानसिक शारीरिक स्वास्थ्य चांगलं असेल, पण मांस कमी होतं आहे बघा शरीरावरचं. लोकं वजन कमी व्हावं, मांस कमी व्हावं म्हणून तडपडतात, पण अंगावरचं मांस कमी झालं की खॅडमॅड दिसतं. या सेलिब्रिटी पण काही वेळ तुम्ही बघता की नाही, एवढ्या खॅडमॅड दिसतं की काय सांगूच नका.
नावं घेत नाही, पण काय घाणेरड्या घाणेरड्या पिक्चरमध्ये त्यांना ते एवढी एवढीशे कपडे घालायचे असतात, मग त्यामुळे ते स्वतःचं तब्येत बारीक करून घेतात, पण ते किती घाणेरडं दिसतं. त्यापेक्षा जरा छान व्यवस्थित असलं तरच, आणि साडी बिडी नेसायची असेल, कपडे छान बसायचे असतील तुमच्या अंगावर, तर तुमची तब्येत जरा बरी असणं आवश्यक आहे. जरा गालही चांगले पाहिजेत, नाही तर तुम्ही म्हणता माझे दंडच बारीक व्हायला पाहिजेत, माझे गालच कमी व्हायला पाहिजेत, तर असं काही नाही आहे. <clears throat> आणि वजन कमी करणे याच्यासाठी कमी खाणे हा कधीही पर्याय होऊ शकत नाही. वजन कमी व्हायचं असेल तर तुमचा मेटाबॉलिझम म्हणजे शरीराची जीवनक्रिया किंवा आपल्या शरीराच्या आतील प्रत्येक अवयवाच्या क्रिया ह्या योग्य होणं हे जास्त महत्त्वाचं आहे. फक्त वजन कमी होणं किंवा बारीक दिसणं ह्याला अजिबात जीवनात महत्त्व असू शकत नाही. तुम्हाला जर असं वाटलं की नाही, आता आपण ह्या सगळ्या सेलिब्रिटीज बघतो की ज्या 20-25व्या वयाला जशा छान दिसत होत्या त्या आता 35-35 वय झाली यांची, 35पेक्षा जास्त झाली, 40पेक्षा जास्त झाली, किती म्हाताऱ्या दिसतात, दिसणारच ना. तुम्ही भरपूर मेकअप केला, बुटॉक्स थेरपी केली आणि काय प्लास्टिक सर्जरी केली म्हणून तुमचं वय कधीही लपत नाही. आता शरीराच्या बाबतीमध्ये सुद्धा तुम्ही बारीक बारीक झाला याचा अर्थ तुमचं वय कमी होऊ शकत नाही. तुम्ही स्मार्ट दिसता असं नाही, तुम्ही यंग दिसता असं नाही. कपडे यंगस्टर्ससारखे घातले, फॅशनेबल, टाईट टाईट म्हणजेच काय तुम्ही छान दिसता असं नाही. उलट तुम्हाला माहिती आहे, हे बघा मी तुम्हाला जेव्हा दाखवते की बघा ही साडी कशी दिसतीये, छान दिसतीये ना, तेव्हा हे खरं छान दिसणं आहे असं मला वाटतं. आणि मी तुम्हाला सांगत असते की बिनधास्त साडी नेसा. आज बघा ताई सकाळी नेसलेली 9 वाजता नेसलेली साडी आहे, आता 9 वाजलेले आहेत, कुठंही हल्लेली सुद्धा नाही. याच्यावर आता किती हिंडून आलो फिरून आलो पण हल्लेली सुद्धा नाही आहे कुठं साडी. काही नाही, फक्त इथं एक पिन आणि इथं एक पिन. कधी कधी मी इथं पण पिन लावते, पण आजकाल माझं हे जे आहे ना ह्याचं स्टाईल ही बदललेली आहे अलीकडे, म्हणजे तुमच्या वयोमानानुसार हे कमी जास्त असं होत असतं. तर त्यामुळे हल्ली इथे मला पिन लावावी लागत नाही, नाही तर पूर्वी हे असं खाली यायचं, त्यामुळे इथं पिन लागायची, कंपल्सरी लावायला लागायची. तर मी आता तर अलीकडे मी इथं पिन लावत नाही आहे. तर दोनच पिना लावलेल्या आहेत, एक इथं आणि एक इथं. साडी अजिबात हलत नाही. तुम्ही कितीही काम करा, प्रवासाला जा, हिंडा फिरा, झोपा उठा, तरी साडी ही मस्त राहते. नेसा बिंदास्त साडी. आणि ठीक आहे, तुम्हाला जर का कुठे जायचं असेल तर अशी काही पायी आत येत नाही हो साडी. ही बघा, अजिबात पायात साडी येत नाही, कितीही काही करा, नाही येत साडी. आणि काय साडी जराशी मागणं वर वर झाली, पुढं वर झाली तर काय बिघडलं? काय फरक पडत नाही, बघणाऱ्याला सुद्धा पडत नाही, आपल्यालाही पडत नाही. हे सगळे आपल्या मनाचे खेळ असतात. ती साडी अशीच झाली, इथं डागच पडला, इथं असाच पदर निघाला, असंच झालं, हे सगळं आपल्या मनाचे खेळ असतात. बाकी कुणाला काही फरक पडत नाही. बघा, चला, अच्छा, बाय बाय फॉर टुडे.